पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी अवैध धंद्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवलाय. दरम्यान आमदारांच्या आवाजानं तरी आता पोलीस प्रशासन जागं होणार का, असाच प्रश्न उपस्थित केला जातोय. पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी अवैध धंद्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवलाय. त्यातच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नव्यानं आलेले पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी जिल्ह्याभर कारवाईचा धडाकाच लावला होता. तालुक्यात देखील जुगार, मटका, दारू यावरती कारवाई करत मोठा मुद्देमाल जप्त करण्यात त्यांना यश आलं होतं. मात्र नागरिकांच्या मते वर्षानुवर्ष तालुक्यामध्ये सुरू असलेल्या अवैध धंद्यांच्या विरोधामध्ये स्थानिक पोलीस प्रशासन कारवाई का करत नाहीये? वरिष्ठ अधिकारी ज्यावेळेस इथे येऊन कारवाई करतात, मग स्थानिक पोलीस प्रशासन नक्की काय करतंय, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. यातच आता आमदार विक्रम पाचपुते यांनी अवैध धंद्यांच्या विरोधामध्ये राज्यभरासाठी अधिवेशनाच्या दरम्यान उठवलेला आवाज हा श्रीगोंदा पोलीस प्रशासन किती मनावर घेतात हे पुढील काळामध्ये कळेल.
पावसाळी अधिवेशनादरम्यान अवैध धंद्यांवर विक्रम पाचपुतेंनी मोठा आवाज उठवला. त्याच माध्यमातून अहिल्यानगरमध्ये नव्याने आलेले परीक्षाधीन पोलीस अधिकारी संतोष खाडे यांनी देखील जिल्हाभर मोठ्या कारवाया केल्या. त्यामध्ये श्रीगोंदा तालुक्याचा विचार केला तर श्रीगोंदा तालुक्यामध्ये देखील अवैध धंद्यांवर यामध्ये पत्ते असतील, गुटखा असन किंवा दारू विक्री असन, मोठा मुद्देमाल त्यांनी जप्त करून दिला. मात्र नागरिकांपुढे एक प्रश्न निर्माण होतो की ज्यावेळेस वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येऊन कारवाई करतात त्यावेळेस आपले अधिकारी या ठिकाणी कारवाई का करू शकत नाहीत, जेणेकरून वर्षानुवर्ष तालुक्यामध्ये अनेक अवैध धंदे सुरू आहेत, कारवाई मात्र कुठेही जास्त दिसत नाहीत, ठोस कारवाई दिसत नाही. <clears throat> जर वरिष्ठ अधिकारी येऊन कारवाई करत असतील तर स्थानिक प्रशासन, पोलीस प्रशासन नक्की काय करते हा प्रश्न नागरिक विचारताना दिसत आहेत. यातच जर महत्त्वाचा मुद्दा घ्यायचा म्हणलं तर आमदार पाचपुते यांनी विधिमंडळात जो आवाज उठवला अवैध धंद्यांविरोधात, त्या माध्यमातून श्रीगोंदा मतदारसंघात देखील आता यापुढे नक्की पोलीस प्रशासन कशा प्रकारे अवैध धंद्यांवर कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर अवैध धंद्यांवर कारवाई सतत सुरू राहिली तर कुठेतरी आमदारांचा जो आवाज विधिमंडळातला होता तो या अधिकाऱ्यांच्या कानावर पडून खबरदारीने हे अधिकारी जागे झाले असं म्हणावं लागेल, नाहीतर फक्त एक स्टंटबाजी म्हणूनच हा विषय घ्यावा लागेल असं नागरिकांचं मत येतं. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.